हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज शानवीचा, फक्त शानवीचा नसून पूर्ण स्वाभिमान सिरियलमधील सहकलाकारांचा एक छोटासा जर्नी व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. या सहकलाकारमध्ये तुमचं फेवरेट कोण होतं हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती प्लीज नवीन असाल तर subscribe, like, share करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलचे नवनवीन अपडेट येत राहतील. खूप खूप सारे लाईक्स करा, कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मी हायलाईट कमेंट्स करणार आहे जे तुमचे फेवरेट आहेत ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ ॲड करते आहे, पूर्ण पहा.
तेरे संग चल मेरी चाहत है, जीना अब मुश्किल नहीं तेरे बिना. तेरी हर मुस्कान मेरी जिंदगी की रोशनी, तू मेरी हर ख्वाहिश, तू मेरी हर कहानी. तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए, तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए, तेरे संग दिल को चुराने लगी तेरी, तेरे संग दुनिया भुलाने लगी, तेरे संग दुनिया भुलाने लगी, तेरे संग तानी हर लम्हा मुझे, तेरी हर बात पे दिल को समझाना है, तेरी आंखों में खोना मैं चाहता हूँ, तेरे बिना जीना.
तर कसा वाटला पूर्ण व्हिडिओ? खूप आठवणी जाग्या झाल्या असतील ना हो? तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि खूप सारं प्रेम द्या. भेटूया अशाच छान विचार नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचं मनोरंजन करत राहील. आपलं चॅनल एकमेव जे तुमच्या फेवरेट स्वाभिमान सिरियलचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळतील, खूप सुंदर सुंदर गाण्यांसोबत. Stay tune, thank you.